माझ्या बातम्यांसाठी पाहत राहात सुद्धा भेट दिलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा नाही आदरणीय जयश्री ताईंनी जो काय निर्णय घेतला असेल आ, तो आमच्यासाठी धक्कादायक आहे आणि या बाबतीत मी त्यांच्याशी निश्चितपणे ह्यापूर्वीसुद्धा बोललेलो आहे पुन्हा निश्चितपणे मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल आणि स्वर्गीय मदन भाऊ किंवा आदरणीय जयश्री ताईंबाबतीत आम्हाला आदरच आहे पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून त्या थोड्याशा दुखवलेल्या होत्या नाराज होत्या त्यात त्या विधानसभेच्या निवडणुकीत काही भूमिका त्यांना घ्यावी लागली हा सगळा इतिहास सांगली शहराच्या आणि विधानसभा मतदारसंघाचा राज्यातल्याही काँग्रेस पक्षाच्या सृष्टीना चांगली त्याची कल्पना आहे आणि म्हणून ह्या बाबतीत पुढील काय पावलं टाकायचे हे आम्ही थोडं अंतर्गत काँग्रेस पक्षाचे नेतेगण जिल्ह्यातले कार्यकर्ते आम्ही सगळी चर्चा करून योग्य पद्धतीने त्यावर निर्णय घेऊ नाराज होण्याचं नेमकं कारण काय होतं नाही आता हा सगळा इतिहास सांगली शहराच्या विधानसभेचा सगळ्यांना माहीत आहे म्हणून त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही पण मी सांगितलं की त्या कुटुंबाबाबतीत आम्हाला आदरच आहे आणि त्यांच्याशी मी ह्यापूर्वीही बोललेलो आहे बोलण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहील आणि जर तो निर्णय त्यांनी घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे परंतु त्यातनं काय मार्ग काढता येईल हा मी प्रश्न पाटील सुद्धा येण्याची शक्यता असेल विशाल पाटील पाटील हे काँग्रेस तिकडे जाईल तिकडे पायलट सुद्धा असताना काय नाही विशाल पाटील साहेब आणि आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही सगळे काँग्रेस पक्षाचे आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा ती चा जागर न्यूज